पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच सुशीला नेत्रालय व डेंटल क्लिनिकचा 28वा वर्धापन दिन बन्सीलाल नगर येथे साजरा करण्यात आला.
हां, सुशीला हॉस्पिटलमधून बोलते. फोन केला होता का सर? हां, बोला सर.
तुम्ही पण दिसले पाहिजे.
मी पण पेशंट सर.
तुम्ही आमचे माणसं.
दिसंबर में एंट्री कर रहा हूँ सर.
सर.
एक मिनट.
पीछे देखकर बैठे.
मेरे कान की तरफ देखिए, थोड़ा नीचे देखिए. है ऊपर.
रखिए सामने, सामने मत लगाइए.
वो आपकी दवा जो चालू है ना पहले की, वो तो चालू रखना ही है.
हाँ.
ट्राइसॉफ्ट 2 बार और वो डोरजॉक्स 3 बार.
अच्छा.
और ये गोली जो दिया अल्टरनेट ले लो और सिरप 2 चम्मच रोज चालू रहने दो. हाँ,
चलिए.
और मुझे 6 महीने से बताइए तो अंदाजा दिसंबर जनवरी तक आ जाएगा.
चलिए.
ओके सर. और चश्मा वही रहने दो अभी, खाली करूँगे बेटा.
अभी डिफरेंस है ना पहले से?
हाँ, मेंटेन है मतलब.
मेंटेन.
मेंटेन.
हाँ, मी doctor Santosh Agarwal, Sushila Netralaya and dental clinic, Bansilal Nagar, station road, Aurangabad इथे कार्यरत आहे. मी नेत्रतज्ञ आहे व रेटिना स्पेशालिस्ट आहे. मी गेल्या 28 वर्षापासून या नेत्रालयामध्ये कार्यरत आहे. माझ्यासोबत माझी पत्नी डॉक्टर राखी अग्रवालशी डेंटल सर्जन आहे. या हॉस्पिटलमध्ये सर्व सुविधा उपलब्ध आहेत. कोणत्याही पेशंटला पुण्या मुंबईला जाण्याची आता गरज भासत नाही. OCT, perimetry, डोळ्याची अँजिओग्राफी, डोळ्याची सोनोग्राफी आणि सर्व प्रकारचे ऑपरेशन्स, मोतीबिंदू, काचबिंदू, डायबिटीजमुळे डोळ्याला होणारे आजार, रेटिना सर्जरी, चष्मा घालवण्यासाठी जे लॅसिक लेझर करतो ते पण आपल्याकडे सर्व उपलब्ध आहे. आणि गरीब रुग्णांना आम्ही विशेष सवलत देतो. कोणताही पेशंट आमच्याकडे जर आला तर तो कोणत्याही कॅटेगरीचा असो, त्याची फायनान्शियल कंडिशन जी काही असेल ते न बघता आम्ही त्यांना सेवा देण्याचा पूर्ण मानस आमचा असतो. आणि पेशंटची सेवा, रुग्णसेवा हीच आम्ही ईश्वर सेवा समजून हे कार्य आम्ही करत असतो. याच्या व्यतिरिक्त मी महाराष्ट्र नेत्रतज्ञ संघटनेचा सध्या प्रेसिडेंट आहे. त्या दृष्टीनं आम्ही patient awareness programme, eye donation आणि इतर अनेक उपक्रम आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर घेत आहोत. त्याबद्दल आणि तुमच्या चॅनलला जे काही तुमचे श्रोतेवर्ग आहेत त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि तुमचे आशीर्वाद आमच्यावर असेच राहोत अशी देवासमोर प्रार्थना करतो.
सर, चष्मामुक्त तुम्ही जी संकल्पना मांडली ती कशी असते?
चष्मामुक्त म्हणजे ज्या लोकांना यंग एजमध्ये 18 वर्षाच्या वर जे मुलं आहेत, मुलं आणि मुली, त्या लोकांना जर नंबर त्यांचा एकदा स्टेबल असेल की नंबर वाढणारा नसेल आणि त्यांचं वय 18च्या वर असेल तर त्या लोकांना चष्मा घालवण्यासाठी जे लॅसिक लेझर आहे, जर्मन टेक्नॉलॉजी, त्याद्वारे आम्ही विदाऊट ऑपरेशन, म्हणजे ऑपरेशन न करता, चिरा टाके इंजेक्शन न देता लेझरद्वारे आम्ही नंबर घालवतो आणि तो नंबर परमनंट घालवला जातो आणि कोणतीही वेदना, त्रास किंवा दुसऱ्या दिवसापासूनच पेशंट आपले कार्य करू शकतो.
असे किती पेशंट आपल्या हॉस्पिटलमध्ये आपण केले आहेत?
अराउंड मला वाटतं मी 1000च्या वर मुला मुलींचं एक मला वाटतं एक 7-8 वर्षापासून मी हे कार्य करत आहे.
कुठं कुठून पेशंट आता आपल्याकडे येतात?
माझ्याकडे जवळच्या औरंगाबाद डिस्ट्रिक्ट, मराठवाडा आणि माझे काही रुग्ण हैदराबाद, पुणे, मुंबई आणि इव्हन कॅनडा, अमेरिका तिथे जे स्थायिक झालेले आहेत, पण इथे मूळचे इकडचे आहेत, ते लोकंसुद्धा इथे ट्रीटमेंट घेऊन जातात.
हैदराबादपर्यंत कसे पोहोचले आपण नेमके, त्यांच्यापर्यंत काय?
पेशंट टू पेशंट जे काउन्सिलिंग असतं की एक रुग्ण चांगला झाला की तो आपल्या नातेवाईकांना, मित्रांना, मग तो कुठेही असो, त्यांना म्हणतात नाही आमच्या डॉक्टरकडे जायचं, ते चांगले आहेत. हे सर्व पेशंट टू पेशंट जी पब्लिसिटी आमची झाली आहे, गुडविल जे आम्ही गेन केलंय, त्याद्वारेच आमचं नेत्रालयाची प्रगती होत आहे.
डोळे दिवसेंदिवस लाल होत आहे, मोबाईलचा परिणाम वाढतोय मुलांचा, याच्याविषयी काय काळजी घ्यावी?
नाही, तो खूपच छान प्रश्न विचारलाय तुम्ही की आजकाल मुलांना म्हणा, मोठ्यांना म्हणा, मोबाईल आणि लॅपटॉप, कम्प्युटरचा वापर वाढत चाललाय. काही लोकांना त्यांचं प्रोफेशन आहे म्हणून वापरावं लागतं आणि काही लोकांना त्याची सवय झाली आहे, ॲडिक्शन झालं आहे. तर मेनली मुलांमध्ये त्याचा खूप दुष्परिणाम डोळ्यावर होऊ शकतो. डोळ्याचा नंबर वाढणे, ड्रायनेस येणे डोळ्यामध्ये, डोळे चुरचुरणे, पाणी येणे, दृष्टी अधू होणे यासारखे दुष्परिणाम होऊ शकतात. तर जे लहान मुलं आहेत, एकदम 5 वर्षाच्या आत मुलं आहेत, त्यांना अर्ध्या तासाच्या वर त्यांनी लॅपटॉप किंवा कम्प्युटर किंवा मोबाईल वापरू नये. 5 ते 15 वर्षापर्यंत 1 ते 1.5 तास ते वापरू शकतात आणि 15 वर्षाच्या नंतर 3 ते 4 तास ते वापरू शकतात. परंतु त्यांनी डोळ्याची विशेष काळजी घेतली पाहिजे. डोळ्याला मध्ये मध्ये ब्लिंक केलं पाहिजे, पापणी बंद केली पाहिजे, पाणी लावलं पाहिजे डोळ्याला, झोप चांगली घेतली पाहिजे, डोळ्यांचे व्यायाम घेतले पाहिजे, केले पाहिजे आणि सकस आहार घेतला पाहिजे. त्यामध्ये मेनली गाजर आहे, हिरव्या पालेभाज्या आहेत, अंडी आहेत, फिश आहे, हे डोळ्यांसाठी उत्तम असतं. आणि अननेसेसरी गरज नसताना गॅजेट्सचा वापर किंवा मोबाईलचा वापर हे सर्वांनीच टाळलं पाहिजे. मग ते वय जास्त झालेले लोक असो का मुलं असो, सर्वांनीच याचा वापर ज्युडिशियस म्हणजे जेवढा गरज आहे तेवढाच केला पाहिजे असे मी आवाहन करतो.
याचे दुष्परिणाम काय काय होत असतात?
दुष्परिणाम मी जसं सांगितलंय की ड्रायनेस डोळ्यांना होतो, डोळ्यांचा नंबर वाढतो आणि काही लोकांना मायग्रेन किंवा हेडेक हा प्रॉब्लेम पण होतो, सायकोलॉजिकल इम्पॅक्ट पण होतो दुष्परिणाम या मोबाईलमुळे, अतिवापरामुळे. तर हे सर्व आपण टाळलं पाहिजे.
डोळ्यांची काळजी कशी घ्यावी? जनरल लोक काय करतात, भरपूर जण ड्रॉप आणतात मेडिकलमधून, डोळे जळजळ होत आहे किंवा काहीतरी आपण पाणी घालताय म्हणून, तर अशी याच्यासाठी काय सांगणार?
नाही, सहसा मेडिकल स्टोअरवरून औषध घेऊन टाकणे हे आपल्याकडे एक चुकीचा म्हणजे आहे, ते टाळलं पाहिजे. कारण का जेव्हा तुम्हाला काही त्रास होतो तर डॉक्टर्स आर अवेलेबल, त्यांच्याकडे गेल्यानंतर तज्ज्ञांच्या मार्गदर्शनानुसार तुम्ही औषध घेतलं पाहिजे. जर डोळ्याला इन्फेक्शन झालंय, डोळे येणं हा प्रकार असतो कधी कधी, तर तुम्ही प्रॉपर डॉक्टरकडे, ते पण नेत्रतज्ञाकडे, त्याच्यामध्ये पण काही टेक्निशियन आले, काही लोक भोंदूगिरी करतात, त्या लोकांकडे न जाता तज्ज्ञ डॉक्टरकडे जाऊन सल्ला घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली औषधं घेणं कधीही हितावह आहे. दुसरं, डोळ्याला चुरचुरणे किंवा ड्रायनेस येणे ही अति समस्या वाढत चालली आहे. ती मोबाईलमुळे, कम्प्युटरमुळे पण आहे आणि काही वय वाढलं किंवा मिनोपॉझल एज असेल, ज्या स्त्रियांना त्यांचं MC बंद झाली असेल त्या लोकांना सुद्धा ड्रायनेसचा प्रॉब्लेम असतो, तर त्यांना लुब्रिकंट्स देतात डॉक्टर, तर ते रेग्युलर वापरले पाहिजे आणि विशेष काळजी घेतली पाहिजे. मी जेवणाचं, खाण्यापिण्याचं सांगितलंय की पालेभाज्या आणि हे जे आपले गाजर वगैरे आहे, पपई आहे, अंडी आहे, फिश, या गोष्टींचं वापर केला पाहिजे.